जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जाहीर झाल्या आहेत. सातारा तालुक्यातील लिंब जिल्हा परिषद गटातून निलेश पाटील इच्छुक आहेत. आज त्यांनी मोठे शक्तीप्रदर्शन करत भाजपचे नेते आणि मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची भेट घेतली. यावेळी लिंब जिल्हा परिषद गटातून उमेदवारीची मागणी केली. यावेळी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील योग्य विचार करू असे आश्वासन दिले. यावेळी लिंब जिल्हा परिषद गटातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जिल्हा परिषद लिंब गटाच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लिंब गटातून मी इच्छुक उमेदवार म्हणून आज महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले आणि लोकप्रिय आमदार किंवा कार्यसम्राट आमदार म्हणलं तर वावगं ठरणार नाही असे सातारा जिल्ह्याचे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले बाबा महाराज यांच्या आशीर्वादाने मला उमेदवारी मिळावी अशी माझी आणि माझ्या ग्रामस्थांच्या गावातली इच्छा असल्यामुळं आज त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी इथं आलो होतो. त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी नक्की राहतील एवढी अपेक्षा मी इथं व्यक्त करतो.